आज 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन व कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने आज राज्यभरात विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात. या विशेष दिवसानिमित्त अंबरनाथमध्ये एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. भारतीय जनता पक्षाच्या वतीने अंबरनाथ पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि अंबरनाथ पश्चिम मोरिवली येथील कामगार पुतळा परिसरात नाका कामगारांसाठी मोफत टीटी लस आणि अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वात भाजप कामगार मोर्चा आणि भाजप पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, प्रजेश तेलंगे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमात अनेक नाका कामगारांनी सहभागी होऊन या उपक्रमाचा लाभ घेतला. त्यांच्या आरोग्याची काळजी घेत कामगार दिनाचे खरे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. यावेळी आप्पा कुलकर्णी, ओमकार काळे, दिलीप हांडे, बापूसाहेब शिंदे, विजय सुर्वे, मोहन कुलकर्णी, ममता त्रिपाठी, थगराज नाडर, डॉक्टर विनोद वाणी, हिरालाल गुप्ता, लालमन यादव, वैशाली थिटे, वसंत कोंडीगिरी, लक्ष्मण यादव, महालक्ष्मी सावनी, शिवशंकर रेड्डी, देविका गारुंगे, हेमा सिंह, कुलदीप चोप्रा, रमण वैती, आदित्य गायकवाड आणि इतर नागरिक उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा अंबरनाथ शहर यांच्या वतीनं तसंच आपले शहराध्यक्ष माननीय विश्वजित करंजुले पाटील यांच्या प्रेरणेतून आणि कामगार कल्याण आयुक्त कल्याण यांच्या सूचनेनुसार आज आपण 1 मे महाराष्ट्र दिन तसंच जागतिक कामगार दिनानिमित्त अंबरनाथमधील नाका कामगारांसाठी टीटीचं मोफत इंजेक्शन तसंच त्यांना अल्पोपहार कार्यक्रम आयोजित केला होता. तरी या महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन त्यानिमित्त अंबरनाथमधील सर्व कामगारांना खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आपले वरिष्ठ मोहन कुलकर्णी साहेब तसेच आपले आप्पासाहेब कुलकर्णी साहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यांचेही आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
आज कामगार दिनानिमित्त आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आज कामगारांसाठी टीटीचे इंजेक्शन आणि अल्पोपहार कामगार मोर्चाच्या तर्फे आम्ही ठेवलेलं होतं. हे करंजुले पाटलांच्या अध्यक्षतेखाली आणि विश्वजित करंजुले पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हे आयोजित केलेलं आहे. सर्व कामगारांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्ताने सर्व आमचे पदाधिकारी, अध्यक्ष आप्पासाहेब कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं आयोजित करण्यात आलेलं आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.